नमस्कार, Maharashtra Lokrajya News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. लायन्स क्लब जुळे सोलापुर व पुकाळे बिल्डर्स यांच्या वतीने दिवाळी फराळ वाटपाचे आयोजन. लायन्स क्लब सोलापुर ट्विन सिटीच्या वतीने आज दिवाळी पाडवा व भाऊबीज या शुभ मुहूर्ताचे औचित्य साधून लायन्स क्लब सोलापुर ट्विन सिटीच्या माध्यमातून पुकाळे बिल्डर्स व त्यांच्या परिवाराच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेच्या बेघर केंद्र, जुन्या स्टेडियम मागे, कुमठा नाका, सोलापूर येथे गरीब, गरजू, अनाथ, वंचित महिला व वृद्धांना माननीय उमेश कदम, उपसंपादक दैनिक दिव्य मराठी व अध्यक्ष अभियंता सागर पुकाळे यांच्या शुभ हस्ते दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना अध्यक्ष इंजिनियर सागर पुकाळे म्हणाले की, दिवाळी ही आपल्या सर्वांसाठी आनंदाचा सण. आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने गोडधोड करून, फटाके उडवून, पाहुण्या रावळ्यांना भेटून साजरे करतो. पण समाजात आजही कित्येक लोक आहेत, त्यांना दिवाळीचा आनंद घेता येत नाही. कित्येक जण दुसऱ्यांना दिवाळी साजरी करताना पाहून त्यातच आनंद मानतात. ह्या बऱ्याच दिवाळी म्हणजे इतरांच्या बंगल्यावर झगमगणारी रोषणाई व आकाशदिवे बघून आपल्या झोपडीत जळणाऱ्या दिव्याकडे पाहून उज्ज्वल भविष्याचं स्वप्न पाहणं हीच त्यांची दिवाळी असते. पण ह्या सगळ्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातील अनाथ, निराधार, वंचित, भिक्षा मागणारे, रस्त्यावरील बेघर व बेवारस लोकांची दिवाळी गोड व्हावी, त्यांच्याही चेहऱ्यावर आनंद फुलावा म्हणून सामाजिक बांधिलकी जपत आम्ही Lions Club Solapur Twin City व पुकाळे बिल्डर्सच्या माध्यमातून आज हा छोटासा प्रयत्न केला असल्याचे म्हणाले आहे. यावेळी सचिव लायन्स क्लब रविकिरण वायचळ, खजिनदार लायन्स क्लब राजेश परसगोंड, ज्येष्ठ लायन नागेश बुगडे, लायन्स क्लब ममता बुगडे, पुकाळे परिवाराचे राजेंद्र पुकाळे, मीनाक्षी पुकाळे व सोनालिका पुकाळे, बेघर केंद्राचे व्यवस्थापक अशोक वाघमारे, महापालिकेचे समूह संघटक वसीम शेख, प्राध्यापक विक्रमसिंह बायस इत्यादी जण उपस्थित होते.
लेकरांच्याही सर्व ह्या लोकांच्याही आयुष्यात आनंद देण्याचा छोटासा प्रयत्न लायन्स क्लब ट्विन सिटीच्या माध्यमातून करतो. आमच्याप्रमाणे त्यांनाही सर्व फराळ आणि दिवाळी साहित्य सगळं मिळावं, त्यांच्या आयुष्य समाधान सुखाचं भरभराटीचं उरलेलं जे आयुष्य आहे तेच देण्यासाठी हा लायन्स क्लबच्या वतीने हा छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यासाठी आजच्या या कार्यक्रमाला.